महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आज पालघर जिल्ह्यातील डहाणू ayane येथे ग्राममंगळमध्ये संस्थापक रमेश पानसे यांची भेट घेत सहज शिक्षण विद्यार्थी कसे शिक्षण घेत आहेत याचे प्रत्यक्ष पाहणी करून विद्यार्थी शिक्षक संस्थापक रमेश पानसे यांच्याशी संवाद त्यांनी साधलाय. यावेळी रमेश पानसे यांनी शिक्षण पद्धतीमध्ये कसे बदल करायला पाहिजेत याबद्दल चर्चा केली. 60 वर्षांपूर्वीची शिक्षण पद्धती आजही आपण चालवत असून नवीन सुधारणा सहज शिक्षण लहान मुलांना शिकवण्याच्या पद्धती आमुलाग्र बदल होणे काळाची गरज असल्याचे सांगितले. गेल्या 42 वर्षांपासून दुर्गम भागात रमेश पानसे प्रत्यक्ष महाराष्ट्राला रोल मॉडेल घेता येण्यासारखे आदर्श प्रयोग करतायत. कोणतेही शासकीय अनुदान न घेता ग्राममंगळ संस्था ही आदर्श काम करते. आपण जाणून घेऊया ग्राममंगळचे संस्थापक रमेश पानसे यांची प्रतिक्रिया.
असं आहे की नव्यानेच मंत्री झालेला एखादा माणूस मंत्री झाल्या क्षणाला शिक्षण काय आहे याचा शोध घ्यायला जातो, तेव्हा त्याच्याकडनं आपल्याला खूप आशा धरता येतात, काहीतरी बदल ते करू शकतील. आपल्या शिक्षणाविषयी आपण हल्ली कोणीच चांगलं बोलत नाही. कोणाला न कोणाला कुठल्या ना कुठल्या अडचणी दिसतात. शिक्षण हे चांगलं व्हायला हवं असं सगळ्यांनाच वाटतं. आता प्रत्यक्षात असं आहे की चांगलं शिक्षण कोणतं, तर शिकताना जे मुलांना आनंद देतं, मुलांना एकाग्र व्हायला आपोआप आपल्या प्रेरणेनं एकाग्र होतात, कुठल्याही तऱ्हेच्या शिस्तीचं अवडंबर नाही त्यांच्या डोक्यावर, आणि मुख्य म्हणजे करून शिकण्याची जी पद्धत आहे ती सगळ्यात शिक्षणाची उत्तम पद्धत. कारण हाताने हाताळलं, आता तुम्ही हे कॅमेरे हाताने हाताळायला लागल्यावरच तुम्हाला त्यातलं गम्य कळतं. त्यामुळे चांगलं शिक्षण म्हणजे जे मुलं आपणहून शिकायला उद्युक्त होतात ते चांगलं. वाईट शिक्षण म्हणजे परोपरीने सारखं त्यांच्यावर हाणून त्यांना शिकवावं लागतं, ते शिक्षण चांगलं नाही. त्यांना शिक्षणाने ताण दिले जातात. इंग्रजी माध्यमाच्या शाळा तर लहानपणापासून ताण देतात, इतका देतात की पहिलीत शिरलेलं मूल न येणाऱ्या भाषेत शिकायला सुरुवात करतं. आणि न येणाऱ्या भाषेत जर का काही ज्ञान घेतलं तुम्ही तर कसं येईल तुम्हाला? हे साध्या गोष्टी आपल्या समाजात अजून कळत नाहीत, शिक्षण खात्यांना कळत नाही आहेत, पालकांना कळत नाही आहेत. आणि या सगळ्यातनं एक प्रकारची गोंधळाची स्थिती शिक्षणाच्या क्षेत्रात झालेली आहे. मी आता उलटीकडनं जातो. मी म्हणतो शिक्षण कुणाला द्यायचंय? मुलांना. शाळा कोणासाठी? मुलांसाठी. शिक्षक कोणासाठी? मुलांसाठी. हे जर का मान्य असेल आपल्याला तर सगळ्या शिक्षकांना शिकणारं मूल कळलं पाहिजे ना. काय कळतं त्यांना? त्यांना विषय कळतो. आपले सगळे शिक्षक हे विषय शिक्षक आहेत. कुणी कोणता विषय, कुणी कोणता विषय, पण ते मुलांचे शिक्षक नाहीत. कारण विषय शिक्षक होतात तेव्हा तो विषय शिकून घेतात ते. मुलांचं शिक्षण नाही मी म्हणतो, कारण ते मूल समजावूनच कधी घेतलेलं नाही. आणि आजच्या जगात मुलाविषयीचं एवढं संशोधन झालेलं आहे की मुलाच्या मेंदूला अनुसरून कसं शिक्षण करायचं याचे सगळे नमुने जगभर तयार झाले आहेत. आमच्या इथे त्यातला एक नमुना आहे. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही शिक्षणाचा विचार मुलाच्या अंगाने करायला सुरुवात झाल्याशिवाय शिक्षणात बदल होणार नाही. शिक्षकाच्या अंगाने करण्याची गरज नाही. आपण सगळं कौतुक शिक्षकाचंच करतो, सगळ्या प्रश्न शिक्षकाचे सोडवताय तुम्ही. उत्तम पगार शिक्षकांना, म्हणजे माझा त्याला विरोध नाही, मी त्याच्यापेक्षा काय जास्त महत्वाचं आहे तर हे प्रत्येक मूल महत्वाचं आहे. शाळेचा रिझल्ट चांगला लागला म्हणजे काय लागलं? मार्क चांगले मिळाले. मार्क चांगले मिळण्यामुळे त्या मुलाची काय प्रगती होतीये? शून्य प्रगती होती. प्रत्येक मूल वेगळं आहे, प्रत्येक मुलाच्या क्षमता वेगळ्या आहेत, त्या क्षमतांनुसार संधी देतं ती शाळा. आमची शाळेची व्याख्याच आहे, संधी देते ती शाळा. कशाची संधी? स्वयंशिक्षण करण्याची संधी देते ती शाळा, अशी आमची शाळेची व्याख्या आहे. त्यामुळे शेवटी बालकेंद्रित शिक्षण हे महत्त्वाचं शिक्षणाचा काय त्याला म्हणता येईल मुख्य नियम आहे. आणि बालकेंद्रित शिक्षण म्हणजे बालकाच्या गरजेनुसार शिक्षण, बालकाच्या वयानुसार शिक्षण, बालकाच्या कलानुसार शिक्षण, बालकाच्या क्षमतांनुसार शिक्षण, अनेक गोष्टी आहेत. त्यातल्या प्रत्येक गोष्टीवर पुस्तक आहेत, प्रत्येक गोष्टी शिकण्याच्या गोष्टी आहेत. आपले शिक्षक शिक्षक झाल्यानंतर किती शिकतात? आता आमच्या एका मित्रांनी यांनी सांगितलं, एक काम करत होतो, आता व्यवसाय सोडून मी ह्या व्यवसायात उतरलो. न शिकता उतरले का व्यवसायात? ते व्यवसाय नवा न शिकता येतो का? हे आपल्याला पुढे कळतं, पण शाळेत तसं होत नाहीये. त्यामुळे शाळेत सुधारणेला भरपूर वाव आहे. आम्ही काहीतरी केलं, आम्ही थोडंफार काही केलं, पण अजून खूप व्हायचं आहे. पालघर जिल्ह्यात प्रत्येक मूल अजून शिकतं का? शालाबाह्य मुलं किती आहेत? शाळेत जाणारी मुलं किती शिकतात? शाळेच्या बाबतीत 3 प्रश्न मूलभूत असतात, किंवा शिक्षणाच्या बाबतीत प्रत्येक जिल्ह्याचे 3 प्रश्न मूलभूत असतात. पहिला प्रश्न सोडवायचा तो म्हणजे मुलांना शाळेत येती करणं.
आली पाहिजेत सगळे. आल्यानंतर दुसरा प्रश्न त्यांना टिकती करण्याचा प्रश्न आहे. हजेरी पाहिली पाहिजे, रोज येत नाहीत अनेक, माझ्या इथे सुद्धा अनेक मुलं अशी आहेत रोज येतच नाही, पालक लक्ष घालतच नाही. आम्ही तक्रारी कुठे करणार आणखीन पालकांशिवाय? तुमच्याकडे करणार की काय की तिकडे ती मुलं आमची येत नाही ते. त्यामुळे टिकती करणं हा फार मोठा एक नवा प्रश्न आहे आपल्या पुढचा. आणि पुन्हा म्हणजे येती करणं, टिकती करणं आणि टिकलेली मुलांना शिकती करणं. आज आपल्या देशाचं आकडेवारी काय सांगते आहे की 5वी, 6वी, 7वीत, 8वीत जाऊन पहिली दुसरीतला येत नाही अशा मुलांची संख्या 65% आहे. अरे हे काय शिक्षण आहे? शाळेत गेलेलं प्रत्येक मूल शिकलं पाहिजे. आणि म्हणून मी आज या गोष्टी सगळ्या एका दिवशी बोलण्याच्या नव्हत्या, परंतु आपल्या सगळ्या शिक्षकांना शिकवण्याचं बंधन घातलेलं आहे, त्यांना शिकवायला सांगितलेलं आहे, शिकवण्याची जबाबदारी त्यांच्यावर दिली आहे. हा अर्धा भाग आहे, यांनी शिक्षण होत नाही. सर्व शिक्षकांवर त्यांच्या समोरची मुलं पक्की शिकतील याचं जर का जबाबदारी टाकली तर त्यांना भरपूर पगार द्या, भरपूर त्यांच्यासाठी सोयी करा, पण मुलं शिकती झाली पाहिजेत ना. पहिली दुसरीतली 65% मुलं शिकत नसतील तर त्या पहिली दुसरीच्या शिक्षकाला तो शिकवतो असं आपण का म्हणायचं? आणि त्याच्या शिकवण्याचा उपयोग काय आहे? शाळेचे प्रश्न जास्त गंभीर आहेत. आणि पुन्हा लक्षात घ्या, शिक्षण कोणाचं महत्वाचं तर मुलांचं महत्वाचं जर का असेल तर प्रत्येक मुलातून अखेरीस एक प्रौढ जन्म घेतो. माझं समजतंय का बघा, प्रत्येक मुलातनं एक नागरिक निर्माण होणार आहे. मग असा जर का नागरिक निर्माण होणार असेल तर तो कसा व्हायला हवा याची सगळी जबाबदारी शालेय शिक्षणावर आहे. आणि म्हणून शालेय शिक्षणाविषयी काम करणारे अनेक कार्यकर्ते निर्माण व्हायला हवेत. शालेय शिक्षणात लक्ष घालणं हे पालकांना शिकावं लागणार आहे. मुलं गृहीत धरण्याची गोष्ट नाहीये, मुलं समजून घेण्याची गोष्ट आहे. आणि शेवटी शिक्षणाचं एकच उद्दिष्ट असतं, जे शिकवलंय ते मुलांना ते समजलं पाहिजे. मुलांना समजलं की मुलं आपली आपण करतात खूप गोष्टी, पण समजतच नाही तेव्हा तिथे अडतंय सगळं. त्यामुळे शिक्षकांच्या जबाबदाऱ्या खूप आहेत. अजून बऱ्याचशा जबाबदाऱ्यांना आपण स्पर्श सुद्धा केलेला नाहीये. आणि असं जर का झालं तर ह्या शिक्षणात सुधारणा होणं फार कठीण आहे. मी आशावादी माणूस आहे, काहीतरी करून शिकली पाहिजेत म्हणणारा माणूस आहे, पण काही न करता आपली मुलं शिकली पाहिजेत असं म्हणणारा मात्र मी नाहीये.
शाळात काय, कॉलेजांमध्ये काय, माझा सगळा 25 वर्षाचा अनुभव कॉलेज लेवलचा, युनिव्हर्सिटी लेवलचा आहे, तिथे मी शिकवत होतो. तिथे सुद्धा हेच होत आहे. एक कॉलेज मी पाहिलं, 2-2 लाख पगार असणारे 4 प्राध्यापक एका डिपार्टमेंटमध्ये आहेत, त्या डिपार्टमेंटमध्ये 7 मुलं परीक्षेला बसतात आणि 7ही नापास होतात. म्हणजे यांच्याकडनं वसूल करा पैसे. ते शिक्षक विद्यार्थ्यांच्या शिकण्याची जबाबदारी घेत नाही तोवर शिक्षण सुधारणार नाही. शिक्षकाला काही आपण नव्याने करावं असं वाटणार नाहीये. त्यामुळे शिक्षकात होणारा बदल हा विद्यार्थ्यांच्यात बदल घडवू शकेल, म्हणून शिक्षकामध्ये बदल झाला पाहिजे. त्याला शिक्षणाच्या नव्या पद्धती कळल्या पाहिजेत. आपण 60 वर्ष जगाच्या मागे आहोत, 60 वर्ष आहोत. आता आपल्याकडे जे शिक्षण चाललंय आता शाळातनं, हे शिक्षण कालबाह्य शिक्षण 60 वर्षापूर्वी जगामध्ये झालेलं आहे. 1960च्या आधी हे सगळं शिक्षण नाहीसं झालेलं आहे आणि ते आपण अजून मांडीवर घेऊन बसलेलो आहे, कुरवाळत बसलेलो आहे. कारण ते सगळ्यांच्या सोयी आहे. सगळ्यात सोय शिक्षकाची, काही झालं नाही तरी त्याचा दोष काही नाही. पालकांची सोय आहे, कारण एकदा शाळेत टाकलं मूल की ते शाळा काय करेल ते करेल, त्यामुळे त्यांची सोय झालेली आहे. मार्क भरपूर दिल्याने मुलांचं कौतुक होतं. आता मार्क देणं हा भ्रष्टाचार आहे. का नापास होत नाही आहेत मुलं, करायची आहेत पास म्हणून. म्हणजे तुम्हाला काय करायचंय नेमकं? मूल शिकायला हवं का नको? कसल्या परीक्षा घेता तुम्ही? अशास्त्रीय आहेत परीक्षा सगळ्या, खोट्या परीक्षा चाललेल्या आहेत आपल्याकडे. खोटे B.Ed आपल्याकडे होत आहेत, खोटे D.Ed होत आहेत. पैशाने सगळेच प्रश्न सुटायला लागलेले आहेत आपल्याला. फक्त एकच सुटत नाही, तो म्हणजे मुलांनी शिकणं. मूल शिकणं ही मोठी गंभीर गोष्ट आहे आणि ती शिकली नाही तर पुढची पिढी चांगली आपल्याला काय मिळणार? या मुलांच्यातनं निर्माण झालेले शिक्षक काय नवे विद्यार्थी घडवतील की काय? त्यामुळे शिक्षकांनी स्वतःच जबाबदारी घेतली पाहिजे की मी आता आहे इथे 30 वर्ष, 35 वर्ष, मी मस्त करून दाखवतो, असं सांगणारा जेव्हा शिक्षक घडेल, तो प्रत्यक्षात अभ्यास करेल. आता शिक्षकांना अभ्यास सुद्धा करावा लागत नाही, प्राध्यापकांना अभ्यास सुद्धा करावा लागत नाही, नोट्स लिहून देतात आणि समजतात की आपण मुलांचं भलं करतोय. सगळंच नासलेलं जर का असेल तर हे नासलेले आंबे दूर करा, नवीन आढी घाला आणि नवीन कैऱ्या तिथे आणा आणि बघा त्यातनं चांगले नव्या पद्धतीने शिकलेली मुलं तयार होतील की नाही. मला वाटतं फार बोललो मी, खूप टीका केली, तुम्हाला उपयुक्त असं मटेरियल दिलं की.